नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मस्त छोल्याची लपलपीत अशी रेसिपी पाहणार आहोत. आणि छोल्याची रेसिपी म्हटल्यावर छोल्यामध्ये एक ग्रेव्ही आली, एक तडका सुद्धा आला. हे सगळ्या गोष्टी आल्यानंतर भांडे सुद्धा खूप जास्त होते आणि भांड्याचा पसारा होतो. तर हे सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आज आपण एकाच भांड्यामध्ये सगळी रेसिपी करणार आहोत. करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करू.
तर आधी ना भाजीसाठी आपल्याला ग्रेव्ही लागणार आहे. तर ग्रेव्ही तयार करण्यासाठी मसाले आपण भाजून घेऊया. तर गॅसवरती कुकर ठेवला आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये दोन तेजपत्ता टाकायचा आहे. नंतर टाकून घेऊया लवंग. लवंग टाकून झाल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायची आहे दालचिनी आणि धने टाकायचे आहे दोन ते तीन चम्मच. कांदा उभा लांब कट करून घेतला आहे एक कांदा. लसूणच्या काही पाकळ्या, टोमॅटो कापून घेतले आहे दोन, अद्रक आणि मिरच्या दोन हिरव्यावाल्या. छान खमंग एक दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे या मसाल्याला. फार काही परतण्याची काहीही गरज नाही आहे. एक दोन मिनिटात छान कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट येऊन जाते. या स्टेपपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि एका मिक्सर जारमध्ये हे मसाले काढून घ्यायचे आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून याचं झाकण लावून मिक्सरवरती वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण रेडी आहे. आता गॅस न चालू करता यामध्ये तेल टाकून घ्यायचं कुकरमध्ये. ज्या कुकरमध्ये आपण मसाले भाजून घेतले होते त्याच कुकरमध्ये. नंतर एक चम्मच काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, एक चम्मच मिरची पावडर. नंतर यामध्ये टाकून घेऊया अर्धा चम्मच हळद टाकायचा आहे. आता मी गॅस लावत आहे, गॅस आधीच चालू करायचा नाही. हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहे, नंतर गॅस चालू करायचा. तेल गरम होऊ देऊन नंतर यामध्ये मसाले टाकले तर हे मसाले करपण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे गॅस बंद करून हे सगळे मसाले टाकायचे, नंतर गॅस लावायचा आहे. तर हे सगळे मसाले मस्त परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत अशा पद्धतीने यावरती छान बुडबुड्या येत नाही तोपर्यंत मसाल्याला परतून घ्यायचं. नंतर यामध्ये टाकून घेऊया आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण टाकायचं आहे. छान एकत्र करून या वाटणला सुद्धा एकाच मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. हे छोले मी रात्रभरांसाठी भिजवून घेतले होते. तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर पाणी गरम करायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे छोले टाकून टोटली चार ते पाच तासांसाठी भिजवून घ्यायचे आहे. तेवढ्या वेळामध्ये छोले मस्त भिजून जाते. तर आता आपल्याला वेगळे शिजवायची गरज नाही आहे छोले, कारण आपण कुकरमध्ये सगळी रेसिपी करत आहोत, त्यामुळे आपल्याला जे छोले आहे ते अलग शिजवण्याची काही गरज नाही आहे. तर आता मसालासुद्धा मस्त शिजलेला आहे. यामध्ये छोले टाकून छान एकत्र करून घ्यायचा आहे आणि दोन मिरच्यासुद्धा आपल्याला टाकायच्या आहे. यावरती कुकरचं झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटासाठी हे छोले शिजवून घ्यायचे आहे या मसाल्यामध्येच. नंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे, म्हणजे मस्त लपलपीत रस्सा राहतील अशा पद्धतीने आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन ते चार सिट्या करून घ्यायच्या आहे. मीठ टाकायचं राहिलं होतं तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया, एकत्र करून घ्यायचं आहे. तर कुकरच्या मी चार सिट्या करून घेतल्या होत्या. आता याची पूर्ण वाफ काढून घ्यायची आहे आणि झाकण काढून बघतो तर काय मस्त तर्रीदार अशी भाजी इथे रेडी झालेली आहे. छोला मसाला रेडी झालेला आहे. यावरतून कोथिंबीर पेरून घ्यायची आहे आणि वाढण्यासाठी, सर्व करण्यासाठी झणझणीत तर्रीदार रस्सेदार मस्त अशी भाजी रेडी आहे. एकाच कुकरमध्ये केलेली ही झणझणीत भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.